उपमुख्यमंत्री Ajitpawar यांनी मित्रपक्षांवर अप्रत्यक्ष टीका करताना आपल्याला उमेदवारी देण्यासाठी दिल्लीला विचारण्याची गरज नाही, आपण आपले निर्णय स्वतः घेणार आहोत, असे स्पष्ट केले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वेगवेगळ्या पक्षांतील आमदार आणि कार्यकर्ते प्रवेश करत असल्याने पक्षाची ताकद वाढत असल्याचेही त्यांनी सांगितले. जालना येथील संत एकनाथ रंगमंदिरात अंबड घनसावंगीचे माजी आमदार शिवाजीराव चोथे यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश सोहळ्यात Ajitpawar बोलत होते. यावेळी आमदार सतीश चव्हाण, विक्रम काळे, विजयसिंह पंडित, माजी आमदार सुरेश जेथलिया आदी मान्यवर उपस्थित होते. पवार म्हणाले की आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असून कार्यकर्त्यांनी ताकदीने सामोरे जायला हवे. महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा आहे. जाती धर्माच्या नावाने प्रश्न निर्माण होत आहेत, पण ते न्याय्य पद्धतीने सोडवले पाहिजेत, असे ते म्हणाले. सिंचन घोटाळ्याबाबत झालेल्या आरोपांची खंत व्यक्त करत पवार म्हणाले, नाथसागर धरणापासून बाभळीपर्यंत अनेक लहान धरणे उभारली. आज या भागात ऊस, कापूस, तूर, सोयाबीन आणि फळबागा दिसत आहेत ते याच कामामुळे. राज्यातील मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे सांगून पवारांनी जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने पंचनाम्याचे आदेश दिल्याचेही स्पष्ट केले. दसऱ्यापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये मदत जमा करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, असेही त्यांनी जाहीर केले.